Bigg Boss Marathi season 6 closing voting trend काय म्हणतो? म्हणजे आता जवळजवळ काल झाला आहे भाऊचा धक्का, शूट झालं आहे हां, आणि कोण घराच्या बाहेर गेलं असेल? ॲक्च्युली हे बाहेर नाही आलं आहे, पण का माहिती का बरं मला असं वाटतंय, तुम्हाला माहिती आहे जेवढे पण हे झाले नॉमिनेट, सगळ्याच्या सगळ्यांनी आत्तापर्यंत इवन कालपर्यंत जबरदस्त गेम दाखवली. यातनं कोणीही घरातनं बाहेर जाणं डिझर्व करत नाही, इवन राधासुद्धा. पण मला का माहिती असं वाटतंय की राधाला घराबाहेर काढतील, पण नाही काढायला पाहिजे. काल तिने टास्कमध्ये ज्याप्रमाणे अग्रेशन दाखवलं ना, दीपाली आणि तिचं तर पूर्ण सीझन जुळणार नाही, कळतं आहे ते सगळं. कारण दीपालीने ज्याप्रमाणे बार डान्सर वगैरे बोलली आहे, दीपालीचं तिचं फुल सीझन क्रॉस राहणार आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतंय का ह्या वीकमध्ये ना जर घरात कोणीच खेळत नसेल ना तर तो आहे आयुष, आणि तो नॉमिनेट नाही आहे बरं का, नॉमिनेट नाही. काल ओमकारने पण टास्कमध्ये त्याचा दमखम दाखवला आहे. पहिले मला ओमकार आणि आयुष दोघंही वीक वाटायचे, पण आता ओमकार पण हळूहळू खुलायला लागला आहे. तर मला वाटतं पहिल्या वीकमध्ये प्लीज नो एलिमिनेशन करा, कारण ज्याप्रमाणे हे वोटिंग ट्रेंड दिसते ना, यातलं कोणी डिझर्व नाही करत घराच्या बाहेर जाणं. त्याच्यामुळे या वीकला नो एविक्शन म्हणजे नो एलिमिनेशन झालं ना खूप चांगलं होईल. कोणालाही घराबाहेर काढू नका, मी हेच म्हणेल, बिग बॉसला रिक्वेस्ट करेल. आणि जर काढायचं असलंच तर मला तर वाटतं हिला पण काढू नये, कारण ही पण डिझर्विंग आहे. काल ज्याप्रमाणे हिने टास्क केला, राधा जाऊ शकते गेली तर, नाहीतर कोणीच नाही जाणार. राधावर डाऊट आहे मला, पण मला असं वाटतं मनापासून का ती नाही जायला पाहिजे, कारण ती खुलती आहे, राधा खेळती गेम, सगळे गेम खेळत आहे इवन. तर आहे ना नंबर 9पासून स्टार्ट करू आपण. नंबर 9वर आहे रुचिता. रुचिता जामदार घरात गेम खेळतीये, दाखवतीये, गेम खेळतीये, तर ही जाणं बिलकुल डिझर्व नाही करत. नंतर प्रभू, प्रभूसुद्धा जाणं डिझर्व नाही करत घरातून, प्रभू राहायला पाहिजे घरात. ॲक्च्युली बिग बॉसने त्यासाठीच आणले. तर प्रभूसुद्धा घराच्या बाहेर जाणं डिझर्व करत नाही, पहिलेच सांगते. प्रभू नंबर 8वर, तर नंबर 7वर आहे राधा, आहे तिघं बॉटममध्ये. आता बघूया कोण जातं कोण नाही, पण मला असं वाटतंय. आणि ना एक सांगू का, बाहेर प्रभूबद्दल पण खूप बोललं जातं आहे का तो आजारी आहे तर त्याला का आणलं आहे बिग बॉसमध्ये वगैरे वगैरे वगैरे, या सगळ्या गोष्टी बाहेर बोलल्या जातात. तर मे बी प्रभूला बाहेर पाठवू शकतो का हे ते बघावं लागेल. आणि प्रभू तर गेला, मला असं वाटतं की प्रभूला पण नाही पाठवणार, मग ते आणल्याचा काय असं उपयोग होईल ना, असं होऊन जाईल. त्याच्यामुळे राधा जायची तर जाऊ शकते. राधा नंबर 7ला आहे. तर नंबर 6ला आहे दीपाली. हो, दीपाली सय्यद 6ला आहे. ज्याप्रमाणे काल ती टास्क खेळली किंवा मग राधाचा म्हणजे तिने राधाचा शर्ट ओढला, राधाने तिचा शर्ट ओढला, हे सगळं चालू होतं. राधाने पहिलेच ओढला वाटतं आणि हे सगळं चालू होतं. दीपाली नंबर 6वर आहे आणि दीपाली पण गेम खेळती. काल ज्याप्रमाणे ती प्राजक्ताला म्हणत होती, ह्या दोघीच का बरं स्वयंपाक करताय, यांना स्वयंपाकातनं कुकिंगमधनं काढ पहिले.
यांना असं फिक्स करून नाही ठेवायचं, नाही तर या दोघांची जोडी तोड. तर गेम खेळती दीपाली, दीपालीला ठेवलं पाहिजे आणि ठेवतील पण. नंतर नंबर 5वर आहे सागर कारंडे. सागर कारंडे ज्याप्रमाणे तन्वीला म्हणत होता, ओरडत नको जाऊ, ओरडत नको जाऊ, ओरडू नको माझ्यावर वगैरे वगैरे, आणि नंतर त्याचाच घसा बसला होता, आपण बघितलं. आणि सागर कारंडे नंबर 5ला, तर नंबर 4ला आली अनुश्री माने. पहिले ज्यावेळेस तुम्हाला खरं सांगते, नॉमिनेशन झालं ना, मी स्वतः रिव्ह्यूमध्ये बोलली की अनुश्री बिलकुल दिसत नाही, हिला काढायला पाहिजे, ही जायला पाहिजे घरातनं. पण आता मी बोलतीये का अनुश्री गेम खेळतीये. काल ज्याप्रमाणे टास्कमध्ये ही मुलीने डोकं लावलं ना, क्या बात आहे, ही मुलगी गेम खेळतीये आणि खेळायला लागली 1-2 दिवसापासून, त्याच्यामुळे ही पण जाणं डिझर्व नाही करत खरंच. आणि तिला बाहेरनं जबरदस्त सपोर्ट मिळतोय. नंबर 4वर अनुश्री माने, त्याच्यामुळे अनुश्री मानेसुद्धा घरातनं जाणं बिलकुल डिझर्व नाही करत, गेम खेळायला लागली मुलगी. नंतर नंबर 3वर आहे करण सोनवणे. सोनवणे मावशी, हिला यार खतरनाक, म्हणजे यांना यार खतरनाक वोट्स मिळत आहेत बाहेर आणि जबरदस्त सपोर्ट. हे नंबर 2वर होते, आता नंबर 3वर आले. पण नंबर 2 त्यांची जी गादी नंबर 2ची कोणी हिसकली तर ती हिसकली आहे दिव्या शिंदे सरकारने. हो, दिव्याला जबरदस्त वोट्स आणि सपोर्ट मिळतोय. दिव्या घरामध्ये जबरदस्त गेम पण खेळतीये, असं नाही का ती खेळत नाही, नुसता सपोर्ट आहे असं नाही आहे, तर दिव्या गेम खेळतीये. तर दिव्याला जबरदस्त सपोर्ट आणि तिने टास्क जो केला होता तो भांडी घासायचा, तो तर जबरदस्तच केला होता. आणि आता तिला फुटेज पण मिळत आहे, ते बिग बॉस म्हणजे जे मेकर्स आहेत ते तिला फुल ऑन दाखवता पण आहेत. आणि तिचं आणि ओमकारचं थोडंसं शिस्ताना पण दिसते, पण मला वाटतं ती काय तसं काही करणार नाही, फ्रेंडशिप वगैरे ठेवल फक्त चांगली. नंतर दिव्या शिंदे नंबर 2वर आणि जबरदस्त सपोर्ट मिळताना दिसतो दिव्या शिंदेला. नंबर 1वर आहे रोशन भजनकर. यार हा मुलगा बिलकुल जास्त दिसला नाही काल टास्कमध्ये, पण त्याचं जास्त नव्हतं टास्क, पण तो एकदम असं ते म्हणता ना यार जीव तोडून खेळत नव्हता, जसं रुचिता खेळत होती, जसं सागर कारंडे खेळत होता, सगळे सगळे कंटेस्टंट जवळजवळ खेळत होते, विशाल खेळत होता, ओमकार पण खेळत होता. मग त्याच्यामुळे रोशन भजनकरला आहे ना हार्डली ना, मला तर वाटतं तो एवढ्या 5 दिवसात तो हार्डली 5-10 मिनिटाचं त्याचं दिसलं असेल फुटेज, पण या मुलाला बाहेर जबरदस्त सपोर्ट मिळतोय, जबरदस्त. नंबर 1वर आहे रोशन भजनकर. मला वाटतं रोशन भजनकर पुढच्या हप्त्यापासून तुम्ही गेम खेळायला लागा, तर असंही रितेश सर तुम्हाला बोलतीलच का तुम्ही गेम खेळायला हवा आहे. आणि मला असं वाटतं या व्यक्तीला जशी ऑडियन्सची साथ आहे ना, तसं त्यांनी गेम पण खेळला तर या व्यक्तीला यार विनर बनवायपासून कोणी रोखू शकत नाही. फक्त डोकं लावा आणि गेम खेळा रोशन भजनकर, हेच म्हणेल मी. आणि रोशननी गेम खेळला जसं मी बोलले, नाही हिला सकता कोई उसको, म्हणजे हलवू नाही शकत या व्यक्तीला कोणी. तर याबद्दल तुम्हाला काय वाटतंय? नंबर 1वर रोशन आहे, नंबर 2वर दिव्या, नंबर 3वर करण, नंबर 4वर अनुश्री, नंबर 5वर सागर, नंबर 6वर दीपाली, नंबर 7वर राधा, नंबर 8वर प्रभू आणि नंबर 9वर रुचिता.
भाऊचा धक्का काल शूट झाला आहे आणि मी मुद्दे पण मांडले, कोणकोणते मुद्दे काय नाही. आणि घरातनं कोण जायला पाहिजे तर कोणीच जायला नाही पाहिजे, कोणी डिझर्व नाही करत, ते सगळे गेम खेळायला लागले. आणि आयुष जो गेम खेळत नाही आहे तो फक्त असा थोडाफार दिसतोय आणि तो नॉमिनेटच नाही, मग काय फायदा. जर तो असता तर मी 100% बोलले असती का तोच जायला पाहिजे, पण तो नाही आहे. आणि हे सगळे नाही, सगळे डिझर्विंग आहे, घरात राहा म्हणजे राहायला पाहिजे. हे सगळे गेम खेळताय, हे सगळे राहायला पाहिजे घरात. आणि जर पाठवायचंच असेल, म्हणजे जर एविक्शन व्हायचंच असेल तर मे बी राधाचं होऊ शकतं, नाही तर प्रभूचं होऊ शकतो. कारण प्रभूला पण ते कदाचित काढणार नाही, कारण मग प्रभूचं यांना सगळं माहिती होतं आता. पण मग बाहेर जर जास्त गोष्टी झाल्या तर ते काढतील, किंवा मग त्याच्या आरोग्याबद्दल असं काही झालं, पण तसं काही दिसत नाही. तो पोरगा मस्त गेम खेळतो यार, टास्क खेळला काल त्याने, ज्याप्रमाणे त्याने राकेशला पळवलं त्याच्यामुळे तो खेळेल. बघूया नंतरचं काय होतं आहे ते. पण मला वाटतं प्रभूला पण नाही काढणार, पण मग राधावर एक टांगती तलवार आहे का तिला काढतील ते. बघूया तुमचं काय म्हणणं आहे यात. माझी तर इच्छा आहे की नो एलिमिनेशन या वीकमध्ये व्हायला पाहिजे. सगळे गेम खेळायला लागले, पहिल्या वीकमध्ये इतके ॲक्टिव्ह झाले, जबरदस्त ॲक्टिव्ह झाले. मला फक्त आयुषचा गेम खेळत नाही, ऑनेस्टली स्पीकिंग मला फक्त आयुषचा गेम जास्त दिसत नाही आहे, बाकी सगळ्यांचे गेम दिसत आहेत, सगळे खेळत आहेत, मस्त खेळत आहेत. तर जायला पाहिजे तर राधा पण नाही जायला पाहिजे. काल टास्कमध्ये ज्याप्रमाणे तिचं अग्रेसिव्ह नेचर दाखवलं दीपालीच्या बाबतीत, प्रभूच्या बाबतीत, ती पण नाही जायला पाहिजे. पण जर यांना जर म्हणजे जायचं असेल तर मग मे बी राधाला हे पाठवू शकता, मेकर्स पाठवू शकता असं म्हणते मी. तुम्हाला काय वाटतं मला सांगा कमेंट सेक्शनमध्ये. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि असं वाटतंय की नो एलिमिनेशन व्हायला पाहिजे. आणि जर कोणी घरातनं गेलं असेल आणि ती बातमी माझ्यापर्यंत आली तर मी तुमच्याबरोबर नक्कीच शेअर करणार. म्हणून चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेलघंटा वाजवा आणि म्हणजे बेलघंटेला क्लिक करून ठेवा, बस एवढंच म्हणणं आहे. आणि तुम्हाला काय वाटतं कोण जाईल किंवा मग नो एलिमिनेशन व्हायला पाहिजे असं मला सांगा कमेंट सेक्शनमध्ये.